नमस्कार मंडळी, मी रश्मी, Rashmi's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवतो मिनी उकडीचे मोदक. त्यासाठी लागणारे साहित्य तांदळाचं पीठ, गूळ, दूध, ड्रायफ्रूट, खसखस, वेलची पूड, खोबरे, मीठ आणि साखर. आता आपण घेतो कढई. कढईमध्ये एक चमचा तूप. तूप गरम तूप गरम झाले की त्याच्यामध्ये दोन वाटी खोबरे. खोबरे चांगले परतून घेऊया. त्यामध्ये एक वाटी गूळ. गूळ वितळेपर्यंत चांगलं परतून घेऊया. त्याच्यामध्ये दोन चमचे दूध. दूध टाकून चांगले परतून घेऊ परत. आता आपण दोन चमचे साखर टाकूया. आता आपण ह्याच्यात टाकूया खसखस, वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट. हे सगळं परतून घेऊया, म्हणजे आपलं सारण तयार होईल. आता आपण पिठाची उकड काढूया. त्यासाठी एक ग्लास पाणी, त्याच्यामध्ये तूप, साखर, थोडं मीठ. आता आपण पाणी चांगलं उकळून घेऊया. पाणी उकळलेलं, आता आपण त्याच्यामध्ये पीठ टाकून घेऊया. हे तांदळाचं पीठ आहे, पीठ चांगलं हलवून घेऊया. एक वाफ काढू. चांगलं हलवून घेतल्यानंतर परत बंद गॅस बंद करून पंधरा मिनटं तसंच ठेवून द्यायची. आणि मग उकड चांगली झाली की मग परातीमध्ये काढून चांगलं पलेताने हलवून हलवून तिला थोडी थंड होऊन द्यायची. मग चांगलं हाताने मळून मळून त्याचे गोळे करायचे. आता आपण मोदकाची पारी बनवून घेऊया. त्याच्यामध्ये अर्धा चमचा सारण भरलेलं आहे. आता आपण मोदक बनवून घेऊया. हे मोदक सात पाकळ्यांचे आहेत. तुम्ही पुरी मेकरही वापरू शकता पारीसाठी.
आता आपले मोदक रेडी आहेत. आता आपण दहा मिनटं मोदक वाफून घेऊया. आता आपले मोदक रेडी आहेत. माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.